मित्रांनो, साधारण तीन महिन्यांपूर्वी विशेष कारण नसताना देवेंद्र फडणवीस यांनी माझ्यासोबत पंगा घेतला होता आणि त्यामुळं मग मी मैदानात उतरून दंगा केलेला आहे. मग पंगा नक्की कसा आणि दंगा नक्की कसा, तर हे पुढील काही मिनिटांमध्ये आपण समजून घेऊया. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, माझ्या मागच्या व्हिडिओच्या खाली तीन महत्त्वाच्या कमेंट आलेल्या आहेत. एक लाला पालकर म्हणून आहेत, तर ते असं म्हणतायत की तुमचे दररोज व्हिडिओ का येत नाही. दुसऱ्या एक वैष्णवी जाधव आहेत, ते असं म्हणत आहेत की अधूनमधून गायब का असता. आणि तिसरे विश्वास विचारे आहेत, ते त्यांचं देखील अशी तक्रार आहे की अधूनमधून गायब का असता. तर मित्रांनो, साधारण मागचे आठ दिवस सलगपणे मी राजकीय आखाड्यात उतरून दंगा करत होतो. दंगा म्हणजे काय भांडणं वगैरे, मारामाऱ्या वगैरे नाही, तर मी प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये उतरलो होतो. आणि साधारण तीन महिन्यांपूर्वी विशेष कारण नसताना विशेष कारण नसताना माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला अडकवण्याचा प्रयत्न झाला किंवा मग माझ्या अडचणी वाढवण्याचा प्रयत्न झाला आणि हे देवेंद्र फडणवीसांच्या इशाऱ्यावर केलं असावं असा मला दाट संशय आहे. मग ते नक्की काय घडलं होतं, कसं घडलं होतं, त्यात मी म्हणजे किती हॅरेसमेंट झाली, तर त्यावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ निकालाच्या नंतर बनवणार आहे. परंतु मग त्यांनी माझ्यासोबत पंगा घेतला म्हणून मग मी स्वतः ठरवलं की आता निवडणुकीच्या आखाड्यात उतरायचं. सलग आठ दिवस वेगवेगळ्या सोळा मतदारसंघांमध्ये मी फिरलेलो आहे. आठ ते दहा हजार लोकांना बोललेलो आहे. आणि हे सोळा मतदारसंघ निवडत असताना मग सर्व मतदारसंघ हे उद्धव ठाकरे यांचे निवडले, सोळाचे सोळा, आणि त्यापैकी आठ ठिकाणी शिंदे विरुद्ध ठाकरे अशी लढाई होती, तर आठ ठिकाणी भाजप विरुद्ध उद्धव ठाकरे अशी लढाई होती. आणि मग त्यामधील काही ठिकाणी मी मी प्रचार देखील केला आहे. मग मी बाजूला फोटो दाखवत आहे, उद्धव ठाकरे यांचे उमेदवार दिनकर माने यांच्यासोबत माझा हा फोटो आहे. मग हा दुसरा फोटो मी दाखवत आहे, उद्धव ठाकरे यांचे उमेदवार प्रवीण स्वामी यांच्यासोबत माझा हा फोटो आहे. आणि मग आता तुमच्या लक्षात आलं असेल की मी वेगवेगळ्या गावांमध्ये फिरत होतो आणि मग इतक्या सगळ्या लोकांना बोलून, काही लोकांचे मन परिवर्तन करून, काही ठिकाणी स्टेजवर उभा राहून देखील मी बोललेलो आहे. त्याचा देखील इथं मी व्हिडिओ पुरावा तुमच्या समोर मांडत आहे. राज्याचे गृहमंत्री कशात मग्न आहेत की पोलीस प्रशासन त्यांच्या बाजूने वळवण्यामध्ये, विरोधात कुणी बोलायला लागला की त्याचं नरडं दाबायचं, त्याचा आवाज बंद करायचा, त्याच्यावर केसेस टाकायच्या, त्याला जेलमध्ये घालायचं आणि त्याची जिरवायची बघायची.
उमेदवाराकडे जेव्हा आपण पाहतो तेव्हा निष्ठेचे उमेदवार आहेत आणि विरोधातले उमेदवार पाहतो तेव्हा ते गद्दारीचे उमेदवार आहेत. आलो बाबा समोर, जरा मोठ्या आवाजात, हा मोठ्या आवाजात. तर धनशक्ती कशी आहे तर सगळ्यांना सगळ्यांपर्यंत पोहोचलेले. तर आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये काय करायचं आहे की अशा पद्धतीची लढाई आहे आणि मग या निवडणुकीमध्ये आपल्याला हुकुमशाहीला गाडायचे. गाडणार गाडणार सगळेजण. या निवडणुकीमध्ये आपल्याला धनशक्तीला गाडायचे, गाडणार सगळेजण. या निवडणुकीमध्ये आपल्याला गद्दारीला पाडायचे, गद्दारीला मारायचे, गाडणार सगळेजण. एका सभेमध्ये उद्धव साहेबांनी लोकसभेच्या सगळ्यांना मोबाईलचे टॉर्च पेटवायला लावल्या होत्या आणि सांगितलं होतं ही मशालीची आग आहे आणि ही विरोधकांचं बूट जाळून टाकणार आहे. आत्ता आपल्याला लाईटनी संधी दिली की आपले जे कोणी विरोधक आहेत तर त्यांचं बूट आपण थोड्या वेळासाठी का होईना जाळून टाकले आणि कायमचं वीस तारखेला मतदान करून आणि तेवीस तारखेला निकाल घेऊन आपण जाळून टाकणार आहे. टाकणार आहेत ना? पलीकडे आले कोणाला अच्छे दिन?
नाही नाही.
इथे पलीकडे बसलेल्या कोणाला नाही आले. म्हणजे आपल्याला फसवलं गेलं का नाही? फसवलं गेलं ना अच्छे दिनच्या नावाखाली. आपल्याला सांगितलं होतं पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या खात्यात मिळते, मिळाले का कोणाला? मला तर काही मिळाले नाही. महाराष्ट्रात सगळीकडे फिरतोय मी, मला एकही माणूस भेटला नाही ज्याला पंधरा लाख रुपये मिळाले. तुमच्या इथे आले कोणाला? नाही आले. ते म्हणले होते की दरवर्षी दोन करोड बेरोजगारांना नोकऱ्या देऊ. दोन करोड राहू द्या लांब, आपल्या आजूबाजूला नातेवाईकात बघा कोणी नोकरी लागलं का? सरकारी लागलंय कोणी? मागच्या पाच वर्षात, दोन वर्षात, दहा वर्षात लागले? ते असं म्हटले होते की शेतकऱ्यांना हमी भाव देऊ, मिळाला हमी भाव? मिळाला हमी भाव? ते असं म्हटले होते की शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करून देऊ, झालं दुप्पट उत्पन्न? दोन हजार चौदाला आपलं जे उत्पन्न होतं ते दुप्पट झालं का? उतारला भाव. मग मित्रांनो आत्ताच आपण पाहिले असतील व्हिडिओचे छोटे छोटे तुकडे मुद्दाम तीन चार ठिकाणचे मी तुम्हाला दाखवले आणि यावरून तुमच्या देखील लक्षात आलं असेल की यूट्यूबवर मग त्यामुळं मला जास्त व्हिडिओ बनवता आले नाही, कारण मी लोकांमध्ये जात होतो, लोकांसोबत बोलत होतो आणि काही ठिकाणी प्रचारात देखील सहभाग घेत होतो, लोकांचं मन परिवर्तन देखील करत होतो. आणि हे नक्की का, तर माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीचा कुठंतरी मला अडचणीत टाकण्याचा प्रयत्न झाला आणि त्यामुळं मग मी सुरुवातीला म्हणालो की देवेंद्र फडणवीस यांनी माझ्यासोबत पंगा घेतला आणि त्यामुळं मग मी राजकीय आखाड्यात उतरून दंगा केला आणि मला असं वाटलं की ते करणं जास्त गरजेचं आहे.
कारण ज्या शिवसेनेला संपवायला फडणवीस आणि त्यांचे वरचे नेते E D, C B I, income tax हे सर्व बसलेले आहेत, तर मग अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामधील पक्ष म्हणून आपण सर्वांनी उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे. महाराष्ट्राच्या मातीमध्ये स्थापन झालेला पक्ष, सातत्याने मराठी माणसांसाठी आवाज उठवणारा पक्ष, सातत्याने महाराष्ट्र धर्म हा वाढवण्यासाठी प्रयत्न करणारा पक्ष म्हणून आपण उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे. आणि त्यासाठीच मी सोळा मतदारसंघामध्ये फिरलेलो आहे. मग जे तीन जणांनी तक्रार नोंदवली आणि अन्य जणांची देखील ही तक्रार असू शकते की शेवटच्या वेळी माझे काही व्हिडिओ कमी झाले, परंतु हरकत नाही, मी मैदानामध्ये जाऊन काम केलेलं आहे, लोकांसोबत भेटलो आहे, बोललो आहे, प्रचार सभा घेतलेल्या आहेत, प्रचार देखील केलेला आहे, डोर टू डोर प्रचार केलेला आहे. आणि त्यामुळं बघूया नक्की काय होतं, कसं होतं. परंतु एक वेगळा प्रयोग कुठेतरी मला दुखावल्यामुळं मग मी तो केलेला आहे. आणि मग ते कसं दुखावलं होतं ते निवडणूक निकालानंतर सांगतो, परंतु मग हा वेगळा प्रयोग केलेला आहे. आता वेळ आहे वीस तारखेची, आता वेळ आहे महाविकास आघाडीला जिंकून देण्याची, आता वेळ आहे भाजपला पाडण्याची, आता वेळ आहे महायुतीला गाडण्याची. आणि मी जसा निर्धार केला आहे तसाच तुम्ही देखील हा निर्धार निश्चितपणे कराल. वीस तारीख जवळ आहे, काही तासांवर येऊन ठेपलेली आहे. सकाळी सकाळी पटकन उठायचे, सर्वात आधी मतदानाचं कर्तव्य बजावायचंय, मतदानाचा हक्क बजावायचा आहे. आणि यावेळी हाताचा पंजा, तुतारी वाजवणारा माणूस आणि धगधगती मशाल या तीन चिन्हांच्या व्यतिरिक्त चौथ्या चिन्हाचा विचारही करायचा नाहीये. हे तीन चिन्ह आपापल्या मतदारसंघात जे जे असतील त्या चिन्हांवर जाऊन बटन दाबायचं आहे आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी जिंकून द्यायचं आहे. मग मित्रांनो, मी जो हा काही वेगळा प्रयोग केला त्याविषयी तुम्हाला नक्की काय वाटतं आणि ज्यांची ज्यांची माझ्याविषयी तक्रार आहे त्या सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो. ज्या तिघांनी इथं मला कमेंट करून सांगितलं त्यांची विशेष दिलगिरी व्यक्त करतो आणि तुमच्या भरपूर कमेंटची वाट पाहतो आणि हा व्हिडिओ भरपूर शेअर करा अशी देखील तुम्हाला विनंती करतो. तुमच्या कमेंटची वाट पाहतो. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.